परळीमध्ये आणखी एक Santosh Deshmukh होता होता वाचला. beed जिल्ह्यातील Parli vaijnath तालुक्यातील एका गावामध्ये हा गंभीर प्रकार घडलेला आहे. सोशल मीडियावर त्याचे प्रचंड व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, त्याचे फोटो प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेले आहेत. एका युवकाला 10 ते 12 तरुण रिंगण करून काठी, बेल्ट अशा वेगवेगळ्या साधनांनी या ठिकाणी मारत आहेत. प्रचंड अशी मारहाण करत आहे. तो जीवाच्या आकांतानं ओरडत आहे, विवळत आहे आणि इथं म्हणजे त्याच्या हातातली काठी दुसरा घेतो आणि पुन्हा मारायला सुरुवात करतो. अक्षरशः जनावरासारखं या युवकाला बदलून काढलेलं. सत्य काय, कशामुळं मारलंय हे police तपासात समोर येईलच, परंतु या निमित्तानं पुन्हा एकदा beed जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणी चर्चेत आलेली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं दिवसा ढवळ्या अपहरण करण्यात आलं आणि थोड्याच अंतरावर त्यांना त्या ठिकाणी 6 जणांनी जवळपास 2 तास बेजरब मारहाण करण्यात आली. अगदी लाईव्ह फुटेज म्हणजे मारहाण करतानाच त्याचं लाईव्ह त्यांनी करण्यात आलं आणि इतकी मारहाण करण्यात आली की त्यांच्या शरीरामध्ये 2 लिटर रक्त सांगाळलं. आरोपींनी सेल्फी घेतल्या, आरोपींनी व्हॉट्सअप कॉलद्वारे इतरांना ते कळवलं. त्यांची कोणतरी पॅन्ट काढतंय, कोणी शर्ट काढतंय, कोणी पॅन्ट गोल गोल फिरवतंय, तर कोणी त्यांच्या तोंडावर लघवी करतंय. हा किळसवाना प्रकार आत्ता ताजा आहे, म्हणजे 9 डिसेंबरची घटना आहे आणि इथं मे मध्ये पुन्हा असाच प्रकार होता होता वाचला. कारण त्या जो तरुण मार खात होता त्या तरुणाच्या विव्हळण्याचा आवाज इतरांना आला आणि काही लोक धावले, लोक आले म्हणून ते तरुण पसार झाले. अन्यथा हा आवाज जर लोकांपर्यंत पोहोचला नसता तर दुर्दैवानं इथं अनर्थ झाला असता. आणि पुन्हा पहिले पाडे 55, म्हणजे किती गंभीर घटना आहे. आता नेमका वाद कशाचा आहे, का आहे हे कळेलच. जरी तो युवक दोषी असेल तरी यांना मारहाण करण्याची परवानगी कुणी दिली?
हे कुणाच्या वरद असताना हा प्रकार करतात हेही समोर आलं पाहिजे. असं वाटत होतं की नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अत्यंत स्वच्छ चारित्र्याचे आणि प्रशासनावर पकड असणारे मंत्री आहेत. ज्या वेळेस ते beed जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा पदभार घेतील त्यावेळेस बीडची यंत्रणा सुतासारखी सरळ होईल. असं वाटत होतं की SP Kawat हे आपला दरारा दाखवतील, एक कायद्याचा धाक निर्माण करतील, परंतु असं कुठंच घडताना दिसत नाही. परळीमध्ये या ठिकाणी गावठी पिस्तूल लावलेले दोन युवक आताच पकडले. अनेक आणि इतर घटना तर दररोज एक दोन दिवस काहीतरी मध्ये जातात, आणखी काहीतरी नवीन घटना, आणखी काहीतरी नवीन प्रकार, हे नित्याचंच झालेलं आहे. रोजच मड त्याला कोण रड असा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. या युवकाला त्या परळीतील एका रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून उचलून नेण्यात आलं आणि बाजूलाच, परळीच्या बाजूलाच लागून असलेल्या टोकवाडीच्या रत्नेश्वर मंदिराच्या शिवारात त्या ठिकाणी नेण्यात आलं. त्या शेत शिवारामध्ये नेण्यात आलं आणि तिथं रिंगण घातलं, रिंगण. त्याचा लाईव्ह व्हिडिओ आहे. या मराठा तरुणानं जी काही चूक केली असेल त्यालाही शिक्षा झाली पाहिजे, जरूर शिक्षा झाली पाहिजे. मराठा आहे म्हणून त्याला पाठीशी घालायचं काही कारण नाही. परंतु 10 ते 12 जण अक्षरशः त्याच्यावर तुटून पडतात, हा कुठला न्याय आहे? आणि इथले मंत्री म्हणतात, अगोदरचेही मंत्री होते ते असं म्हणतात की सर्वत्र या घटना घडत आहेत. म्हणजे संतोष अण्णा देशमुखाच्या घटनेवरून असं बोलत आहेत की सगळीकडे अशा घटना घडत आहेत. म्हणजे तुम्ही एक प्रकारे अप्रत्यक्ष याचं समर्थन करताय का, हा मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. ही संघटित गुन्हेगारी कधी मोडून काढणार? राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे ते स्वतः गृहमंत्री आहेत, तर त्यांच्या समोर हे सर्वात मोठं आव्हान आहे की बीडची गुन्हेगारी मोडीत काढणं. ते कुठल्याही जातीचे असो, कुठल्याही धर्माचे असो, ते वाळू चोर असोत, ते राख चोर असोत, ते आणखी कुठले चंदन चोर असोत किंवा आणखी कुठलेही चोर असोत, यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. वेळीच यांना पायबंद घातला पाहिजे आणि कायद्याचा धाक एवढा निर्माण झाला पाहिजे की समोरच्यांना 10 वेळा एखाद्यावर हात उचलताना विचार केला पाहिजे की आपलं काय होईल. आता SP Kawat साहेबांनी मकोका काही प्रकरणामध्ये लावला, परंतु लोकांवर काहीच फरक पडला नाही, अशा प्रकारची परिस्थिती दिसत आहे. दिवसेंदिवस चित्र आणखी गंभीर होत चाललेलं आहे. आता police सुद्धा या ठिकाणी कारवाई करायला धजावत नाही. या तरुणाला इतकी बेजरब मारहाण करण्याचं व्हिडिओ समोर असताना पोलिसांनी गुन्हे दाखल करायला उशीर का लावला? सरळ साधा सोपा प्रश्न आहे. कशासाठी, कुणासाठी, कोण करतंय हे, कुणाच्या दबावात आहे, हे सगळं राज्याच्या समोर आलं पाहिजे आणि दोषींवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. किरकोळ गुन्हे दाखल करून त्यांना सोडून देता कामा नये. अगदी मकोका सारखा गुन्हा, कारण ही संघटित गुन्हेगार आहे. 10 ते 12 युवक हे व्हिडिओ दिसत आहे, यांच्यावर मकोका सारखा गुन्हा लावणार का, हा राज्यातील आणि beed जिल्ह्यातील तमाम सर्व जातीय सर्व धर्मीय लोकांच्या मनात प्रश्न आहे.